लोकप्रिय मालिका जुळली गाठ ग आज घराघरात चर्चेचा विषय ठरली. अचानकच धैर्याचं वागणं बदलत जात आहे. इरा धैर्याच्या आयुष्यात परत आली. सावी आणि धैर्याच्या प्रेम कहाणीत ट्विस्ट आला. याच मालिकेतील धैर्याचे मामा म्हणजेच मालिकेतील इराचे वडील दया. पाहूया यांच्याबद्दल खास माहिती. दया म्हणजेच खऱ्या आयुष्यातील Sanjay mohite. आज संजय सर घराघरात लोकप्रिय आहेत. तसं तर त्यांना ओळखीची गरजच नाही. कलाविश्वात त्यांचं योगदान अतिशय मोठं आहे. त्यांचं शिक्षण आहे MA. त्याचबरोबर त्यांनी मास्टर ऑफ परफॉर्मिंग आर्ट्सची पदव्युत्तर पदवीसुद्धा घेतली. नाटक, चित्रपट, मालिका, दिग्दर्शक अशा सर्व क्षेत्रात ते सक्रिय आहेत. फॉरेनची पाटलीन यातील त्यांची भूमिका अतिशय गाजली. वास्तुरहस्य हे मिलन सौभाग्याचे, कर्तबगार, साळीने केला घोटाळा यात ते झळकले. आभाळाची माया, वन रूम किचन यामधील त्यांची भूमिका आज सुद्धा अनेकांच्या लक्षात आहे. सर्वोत्कृष्ट विनोदी अभिनेत्यासह अनेक पुरस्कार त्यांच्या नावावर आहेत. अभिनयाबरोबरच ते कोल्हापूरमधील फिनिक्स क्रिएशनचे अध्यक्ष आहेत. यात ते अनेकांना अभिनयाचे धडे देतात. अभिनय क्षेत्रात करिअर करण्याचं स्वप्न बागडणाऱ्यांना फिनिक्सने पंख दिले. Sanjay mohite यांच्या ॲक्टिंग स्कूलने आज अनेक कलाकार मनोरंजन विश्वाला दिले. याच अकॅडमीतील विद्यार्थिनी आहे सई जाधव, जिला आपण जुळली गाठ ग मध्ये रीना म्हणून ओळखतो. म्हणजेच काय, Sanjay mohite हे एक हरहुन्नरी कलाकार तर आहेत, पण एक समाजाला देणं लागणारे एक जागरूक नागरिकसुद्धा आहेत. सन मराठीवरील जुळली गाठ ग यातील दया तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.